आता ना घरी आले आहेत, का की घरून बिदाई करायची असते, तर आता सगळे घरी आले होते आणि रात्री खूप उशीर झाला होता. आणि इथे बघा ते बसले, म्हणजे आमच्यामध्ये म्हणतात मंडप करतात, तर नातेवाईक काही गिफ्ट्स वगैरे देतात आणि आईवडिलांकडून काही गिफ्ट भेटतं ते सगळं दाखवतात. आणि मग इथे वेळ आली आहे विदाईची. तर ही माझी मोठी वहिनी आणि मोठे भाऊ आहे. खूप रडत होते सगळे तिला भेटून, तिचे भाऊ पण आणि सगळे खूप रडले, का की हा मोमेंट असतो ना तो एक्सप्रेस नाही करू शकत आपण आणि खूपच वेगळीवाली फिलिंग असते ही. मुलींना खरंच माहिती असतं की हां, खूप लग्नाचे चार पाच दिवस ना खूप छान असे वेगळेच जातात. चार पाच दिवस असं सगळं खुशी खुशी आणि खूप मज्जा करतात सगळे असं. पण जेव्हा ही वेळ येते ना तेव्हा खूप वाईट वाटतं, खूप दुःख होतं. हे तिचे मम्मी पप्पा आहेत. तिचे मम्मी पप्पा पण खूप रडले, तिची मम्मी पण खूप रडली. मुलींना लहानपणापासून इतकं मोठं करतो आणि मग ही वेळ येते ना, खरंच ती वेळ आई वडील खूप जास्त म्हणजे मी सांगू नाही शकत, मला सांगता पण नाही येणार. मला पण खूप रडायला येत, मी एडिटिंग करते तरच मला खूप रडायला येत होतं. सगळे तिचे मा मामी मामा सगळे तिला भेटून रडत होते. तिचे आजी बाबा, तिच्या आत्या मामा सगळे खूप रडत होते खूप. इथे मी तिला भेटून रडते. आम्ही सगळ्या बहिणी पण तिला भेटलो. आणि ना ही वेगळं वालीच म्हणजे आपोआप सगळ्यांना रडायला येतं त्यावेळी. सगळे अगोदर खूप म्हणत होते, तिची मज्जा करत होते, हम रोएंगे नहीं रोएंगे नहीं. हे बघा तिचे भाऊ, ते तिला खूप बोलत होते हम रोएंगे नहीं, पण खूप रडले, खूप म्हणजे खूप रडले, इतकं रडायला येत होतं. आणि मग ती आता तिची जायची वेळ आली.
बाबुल के अंगना में नाजो पली, उस अंगना से एक दिन चली. बेटियां तो होती है पराई पराई, विदाई विदाई, प्रीत ये कैसी है.
इथे ना पोहे असतात का कुरमुरे काहीतरी असतं आणि ते ना मागे असं नवरीन टाकते आणि आई असं तिच्या वटीमध्ये घेते.
तर तिचे ती ना ही तिला रेड साडीवाली तिची आई आहे आणि ती पिंक साडीवाली तिची मोठी आई आहे. मग त्या दोघांना सांगितलं होतं का की माझी मोठी वहिनी आहे ना, त्यांना तीन मुलं आहे, मुलगी नाही आहे. तर त्या दोघं पण तिच्याच आई आहे. त्या दोघांनी मग वटीमध्ये घेतलं होतं. आणि इथे ना नवरीचे पाय वगैरे धुतात नवरी नवरदेवचे आणि त्यांच्या म्हणजे नवरदेवच्या मम्मीचे, बहिणींचे असं काहीतरी असतं ते वेगळंवालं. तर इथे बघा थोडीशी हळद लावतात अगोदर नवरीला. सगळ्यांमध्ये ना वेगळी वेगळी प्रथा आहे, तर आमच्यामध्ये असं करतात, थोडीशी पायाला आणि हाताला ना हळद लावतात नवरी नवरदेवच्या आणि नवरदेवच्या आई वडिलांचं असं काहीतरी करतात. आणि मग तिला टीका वगैरे करतात नवरीला, माम्या त्यांचे आई वडील ते लोकं करतात. आणि नवरदेवला ना ते नवरीचे जे भाऊ असतात ना ते टीका करतात. तर तेच इथे हे नवरीचे मामी मामा आहे, हे बघा असं टीका करतात विदाईच्या टायमाला. आणि खूप छान लग्न झालं आणि हा मोमेंट खूप इ इमोशनल आहे. तर कसा वाटले तुम्हाला माझे लग्नाचे सगळे ब्लॉग? आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. पुढे पण मी तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ घेऊन येईल. आणि इथे बघा मग हे नवरीचे भाऊ म्हणजे माझे भाचे आहेत, ते नवरदेवला टीका करतात. आणि कसा वाटला मग तुम्हाला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. कंटिन्यू करा मग व्लॉग.